गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी परीक्षा 16 ते 19 जुलै दरम्यान पार पडलेली आहे. एकूण 668 पदाकरिता ज्या विद्यार्थ्यांनी 30 संवर्गाकरिता ही परीक्षा होती वेगळ्या पदाकरिता, तर यांची अँसर की 2 दिवसापूर्वी प्रसिद्ध झालेली आहे. आणि आपण जे पोल टाकला होता युट्यूबला, तर त्यामध्ये आपल्याला मार्क आलेत किंवा आपल्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचे पण मार्क आपल्यापर्यंत पोहोचले आहेत अकॅडमीशी डायरेक्ट इनडायरेक्टली कनेक्टमध्ये असलेल्या. तर त्यानुसार एक अंदाजित कट ऑफ ANMचा ऑक्झलरी नर्स मिडवाईफ यांच्या ज्या जागा होत्या टोटल 38 कॅटेगरी वाईज आपण या ठिकाणी कट ऑफ पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच शेअर करायचा आहे. तसे आपण जर थोडेफार कमी मार्क आले असले तरी निराश न होता डबल अकॅडमीमध्ये परत एकदा किंवा येणाऱ्या परीक्षे महानगरपालिकेमध्ये ANMच्या जागा आहेत, ANM JNM करिता आपण रेग्युलर बॅचेस स्टार्ट करत आहोत. तांत्रिक विषयासहित असणार आहेत, यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव तुमच्याकडून करून घेतला जाणार आहे. तर याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. आपला जास्तीचा वेळ न घेता जे आता परीक्षा झालेली आहे ANM ची 38 एकूण पोस्ट होत्या, तर प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे, सर्वांनी चेक पण केलेली असेल. आता प्रतीक्षा आहे तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायची आहे आणि सेकंड आन्सर की कधी लागणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे का, तर नॉर्मलायझेशन होणार आहे कधी सेकंड आन्सर की पब्लिक झाल्यानंतर. त्यानंतर तुमचं तात्पुरती निवड यादी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. असे एकंदरीत तुम्हाला चारही बाबी संदर्भात माहिती मी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. तर जे गोष्टीची तुम्हाला उत्सुकता आहे की कट ऑफ किती लागेल, बऱ्याच विद्यार्थिनी कमेंट करतायत, कॉल करतायत, सर एकदा अंदाजे कट ऑफ बद्दल सांगा, म्हणजे आम्ही पण मोकळ्या होत्यामधनं अभ्यास करायचा किंवा आमचं सिलेक्शन पर्यंत आहे का, आम्ही जवळपास पोहोचलोय का, का पुढच्या परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. तर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, जोपर्यंत तुमचा कट ऑफ लागत नाही, कट ऑफ म्हणजे फायनल सिलेक्शन होत नाही, तोपर्यंत अभ्यास सोडायचा नसतो. कारण तर हे नॉर्मलायझेशन आहे, यामध्ये कोणी कमी मार्क कोणाचे कमी होतात, कोणाचे वाढतात, तर ज्यांच्या शिफ्टनुसार हे सगळं काही डिपेंड आहे. शिफ्टमध्ये नॉर्मलायझेशन म्हणजे काय, तर साधं एक तुम्हाला सांगता येईल की ज्या 3 शिफ्ट होतात त्यामध्ये ॲव्हरेज काढला जातो, ॲव्हरेज काढून किती फर्स्ट उमेदवार आणि लास्ट उमेदवार एकूण टॅली केलं जातं, मार्क किती आहेत आणि त्या शिफ्टमध्ये किती मार्क आले, तसेच प्रश्न चेक केले जातात. ओके, काठिण्य पातळी चेक केली जाते. तर यानुसार ज्या शिफ्ट हार्ड होती त्यांचं मार्क वाढतात, ज्यांचे सोपे आलेले आहेत प्रश्न मार्क जास्त मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना त्यांचे मार्क कदाचित कमी पण होण्याची शक्यता असते. तर जाऊया आपण त्या ठिकाणी. आता तुम्हाला ज्याची उत्सुकता होती अंदाजित कट ऑफ बद्दल, तर या ठिकाणी तुम्ही जागा या बघू शकता ज्या आहेत.
ANMच्या गटकचं पद होतं, 38 जागा होत्या टोटल. यामध्ये SC कॅटेगरीला 8 आहेत, NTB ला 1 आहे, NTC ला 2 जागा आहेत, NTD ला 1 आहे, OBC ला 4 आहेत, SCBC ला 4, EWS ला 4, ओपन करिता 14 आणि टोटल 38. परत माजी सैनिकांना आहेत, अंशकालीन आहे, खेळाडू, अनाथ, दिव्यांग यांना पण जागा या ठिकाणी आरक्षित होत्या. तर आता हे डिस्ट्रीब्युशन, एकूण जागा किती आहेत आणि तुमचा जो कट ऑफ आहे तो किती लागलेला आहे, तर या ठिकाणी बघू शकता. ओपन करिता जागा 14 होत्या, तर या ठिकाणी मार्क आपल्यापर्यंत आलेले आहेत. कमी जागा असल्या कारणाने 170 पर्यंत, म्हणजे आपल्याला क्वेश्चन तुमचे 85 बरोबर आले पाहिजेत. आणि हे कट ऑफ सांगण्यामागचं एक प्रयोजन असं आहे की निगेटिव्ह मार्किंग नाही या ठिकाणी, त्यामुळे 100 क्वेश्चन प्रत्येक विद्यार्थिनींनी सॉल्व्ह केलेले आहेत. ओबीसीच्या एकूण 4 आहेत, त्यामुळे ओपन आणि ओबीसी मध्ये जास्त डिफरन्स राहणार नाही. 4 मार्काचा EWS चा पण 160 ते 164 दरम्यान लागू शकतो. SEBC चा तेवढाच, म्हणजे ओपन पेक्षा 4 ते 5 मार्कांनी SEBC चा 160 आणि ST category करिता एकूण जर जागा आपण पाहिल्या या ठिकाणी तर 8 जागा आहेत. शेड्यूल कास्ट करिता, ST करिता 9 त्या जागा, 8 जागा असल्या कारणाने 150 पर्यंत त्यांचा कट ऑफ जाऊ शकतो, एकदम पण कमी येणार नाही. तर यापेक्षा मार्क जास्त आहेत किंवा थोडेफार, आता 170 कट ऑफ सांगितलं, ज्यांना ओपन मध्ये 160 मार्क आहेत त्यांनी पण त्यांचा सेफ स्कोर आहे. कारण तर फायनल आन्सर की यायची राहिलेली आहे, नॉर्मलायझेशन व्हायचं राहिलेलं आहे. एक तुम्हाला एक अंदाजित कट ऑफ या ठिकाणी मी सांगत आहे. त्यानंतर NTB ला एकच जागा असल्या कारणाने कट ऑफ 160 ते 164, NTC चा तेवढाच 160 प्लस जाण्याची शक्यता आहे. अंशकालीन उमेदवारांना दोन जागा असल्या कारणाने 130 त्यांचा कट ऑफ कमी लागतो. त्यानंतर खेळाडूंचा पण ज्यांना 5% आरक्षण दिलेले आहे, 3-4 जागा आहेत त्या ठिकाणी प्रत्येक कॅटेगरीमध्ये एक एक अशा 120 पर्यंत 200 पैकी कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. माजी सैनिकचा कट ऑफ खूप कमी लागतो. बघा, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, दिव्यांग यांचा कट ऑफ खूप कमी लागतो, त्यांच्या जागा कधी कधी तर रिक्त पण राहतात उमेदवार मिळाल्या नसल्या कारणाने. माजी सैनिक 110, दिव्यांग उमेदवारांचा जे आहे कट ऑफ 94 आणि प्रकल्पग्रस्त 100 प्लस लागण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी ज्या उमेदवारांना 45% म्हणजे 200 पैकी 90 प्लस मार्क पडलेले आहेत त्यांचं गुणवत्ता यादीमध्ये नाव येणार आहे. तर 90 पेक्षाच कट ऑफ जास्त लागणार आहे, कोणतीही कॅटेगरी असो, अनाथ असो, दिव्यांग असो, प्रकल्पग्रस्त असो. तर तुम्हाला एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल, हे ऑथेंटिक म्हणजे एक सांगत आहे आणि मी आतापर्यंत जे कट ऑफ सांगितलेले आहेत तेवढेच कट ऑफ या ठिकाणी लागलेले आहे. अंगणवाडी असो, महिला बालविकासचा असो, समाज कल्याणचा असो, नाही मागचे तुम्ही युट्यूबचे व्हिडिओ माझे चेक करायचे आहेत. तर एवढी मी गॅरंटी देतोय की याच्या जवळपासच तुमचा कट ऑफ या ठिकाणी लागणार आहे. तर अजून ज्या महिलाचा SI चा कोर्स कंप्लीट झालेला आहे किंवा ज्यांचं 12वी सायन्स कंप्लीट झालेला आहे त्यांच्याकरिता MPW असेल किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचे कोर्सेस किंवा ज्या जागा निघणार आहेत नगर परिषद असेल किंवा विविध महानगरपालिकेमध्ये त्या बॅचेस तांत्रिक विषयासहित आपल्या अकॅडमीमध्ये OO अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. तर याकरिता आपल्याला 7760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, सर्वांना all the best next exam करिता आणि इथे मी थांबतो. Thank you.